Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो शिक्षक भरती पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार चोवीस जे सुरू आहे आता सध्या, पहिला जो फेज आहे तो पहिला फेजची जी भरती आहे with without interview interview without interview आणि आता विदाउट विथ इंटरव्ह्यूची जी बाकी राहिलेली जी यादी आहे ती यादी संदर्भात आपण हा व्हिडिओ पाहणार आहात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की जे पहिली जी यादी लागलेली होती ती निवडणुकीच्या आधी यादी लागली होती आणि त्यामध्ये टोटल ज्या जागा होत्या, ही जी भरती होती ही टोटल भरती होती एकवीस हजार सहाशे अठ्याहत्तर जागांची आणि यापैकी ज्या जागा होत्या विद्यार्थी मित्रांनो सोळा हजार सातशे नव्याण्णव ह्या ज्या जागा आहेत ह्या विदाऊट इंटरव्ह्यू होत्या, म्हणजे पहिली ते पाचवीच्या जास्त जागा होत्या ह्या जिल्हा परिषद शाळांच्या वगैरे, नंतर रयत शिक्षण संस्था असो किंवा इतर ज्या काही प्रायव्हेट संस्था आहेत त्यांच्या सर्वांच्या पहिली ते पाचवीच्या ज्या जागा आहेत ह्या सर्वाधिक जास्त जागा होत्या विद्यार्थी मित्रांनो. आणि त्या टोटल ज्या जागा होत्या सोळा हजार सातशे नव्याण्णव, त्यापैकी राहिलेल्या ज्या जागा आहेत विथ इंटरव्ह्यूच्या, त्या विथ इंटरव्ह्यूच्या जागा आता राहिलेल्या चार हजार आठशे एकोणऐंशी जागा आता शिल्लक राहिलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. या संदर्भातील जी पहिली जी यादी आहे ती पहिली यादी प्रकाशित झालेली आहे. आपल्याला माहिती आहे विद्यार्थ्यांना जे काही आपला जॉईनिंग लेटर आहे, जॉईनिंग लेटर पण मिळालेलं आहे. काही विद्यार्थ्यांचं समुपदेशन चालू आहे. जिल्हा अंतर्गत बदल्या काही शिक्षकांच्या झाल्यानंतरच विद्यार्थ्यांना समुपदेशनाद्वारे शाळा पण मिळणार आहेत आणि काही विद्यार्थी जॉईन पण झालेले आहेत. आता आनंदाची बातमी आपल्या जे विथ इंटरव्ह्यू आहे त्या इंटरव्ह्यू वाल्यांसाठी आहे. नंतर कट ऑफ किती लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो या संदर्भात आपण पाहणार आहोत. नंतर जे ऑप्टिंग आउट आहे यस किंवा नो या संदर्भातील आपण माहिती पाहणार आहोत आणि जे न्यूज बुलेटिन आलेले आहे त्या संदर्भात सुद्धा आपण माहिती पाहणार आहोत. आणि ही आनंदाची बातमी असणार आहे कारण येणाऱ्या आठवड्यामध्ये नक्कीच ही लिस्ट लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो विथ इंटरव्ह्यू मध्ये. त्या संदर्भातील ज्या काही बातम्या आहेत किंवा ज्या संदर्भातील काही मुद्दे आहेत ते मुद्दे आपल्याला सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो की कट ऑफ किती लागणार आहे आणि कितीपर्यंत येणार आहे, एका जागेसाठी किती विद्यार्थी बोलावणार आहेत, या सर्व गोष्टीचा आपण या ठिकाणी लेखाजोखा पाहणार आहोत. आपण जर माझ्या व्हिडिओला पहिल्यांदा जर बघत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे टीईटीच्या संदर्भातील जे काही व्हिडिओज आहेत किंवा टीईटीच्या संदर्भातील जे काही व्हिडिओज आहेत किंवा इतर जे काही अपडेट आहेत या सर्व माहिती आपल्याला या चॅनलवरती मिळत जाईल विद्यार्थी मित्रांनो. तर आपण सबस्क्राईब करा. मुद्दा आजपासून आज उद्या परवा म्हणजे या हप्त्यामध्ये कधीही ही लिस्ट लागू शकते विद्यार्थी मित्रांनो. यानुसार आपल्याला गुड न्यूज आहे की शिक्षक भरतीची जी मुलाखत यादी आहे ही मुलाखत यादी आता लागणार आहे. मग या ठिकाणी विद्यार्थ्यांना तुम्हाला माहिती आहे विद्यार्थ्यांना की आपला नंबर अजून यायचा आहे. काही विद्यार्थ्यांना माहिती आहे आपल्याला कमी मार्क्स आहेत, ज्यांना विथ इंटरव्ह्यू विथ इंटरव्ह्यूच्या लिस्टमध्ये तुम्ही जे प्रिफरन्स टाकले होते ते विथ इंटरव्ह्यू आणि ज्यांनी विदाउट इंटरव्ह्यू टाकले होते त्यामध्ये जर ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स होते त्यांचं सिलेक्शन झालेले आहे, या सर्व विद्यार्थ्यांचं म्हणजे शुभेच्छा त्यांना आणि ते जॉईन झाले आहेत त्यांचं अभिनंदन सुद्धा. पण आता वेळ आली आहे, आपली वेळ आली आहे विद्यार्थी मित्रांनो आणि सर्वजण या ठिकाणी टेन्शनमध्ये आहेत कोणी की माझा नंबर लागेल की नाही लागेल, मी इंटरव्ह्यूला पात्र होईल की नाही होईल.
हा जो रिझल्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, हा लवकरच लागणार आहे. महत्वाचा मुद्दा आहे की मुलाखत जे काही विद्यार्थी आहे, मुलाखतीचे जे हे जे आहे सध्याच्या याच्यात काम हे पूर्ण झालेलं आहे, म्हणजे संपूर्ण काम झालेलं आहे आणि ही लिस्ट लवकरच लागणार आहे. या संदर्भात बुलेटिन न्यूज बुलेटिनद्वारे आपल्याला माहिती दिली जाईल की आणि या न्यूज बुलेटिनच्या संदर्भात जी काही माहिती आहे तो आपण साईटवर जाऊन पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो. मग हे या ज्या उमेदवाराच्या मुलाखतीच्या ज्या जागा आहेत या जागा कशा निवडणार आहेत, तर एका जागेसाठी विद्यार्थी मित्रांनो दहा विद्यार्थी निवडणार आहेत, एका जागेसाठी दहा विद्यार्थी निवडणार आहेत. आणि त्यानुसार विचार करा की एका जागेसाठी दहा विद्यार्थी जर निवडणार असणार, एका विद्यार्थ्यांना एका विद्यार्थ्याला, कारण ह्या सहावी ते आठवी, नववी ते बारावी याच्यात जागा राहणार उरलेल्या आहेत आता, आणि ज्या विथ इंटरव्ह्यू आल्या, विथ इंटरव्ह्यू विदाउट इंटरव्ह्यूच्या ज्या जागा आहेत त्या भरलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे सहावीच्या पुढे या सर्व जागा असणार आहेत. एके जागेसाठी दहा दहा विद्यार्थ्यांना बोलवण्यात येणार आहे किंवा दहा विद्यार्थी पात्र ठरणार आहे. मग जे विद्यार्थी पात्र ठरणार आहेत त्या विद्यार्थ्यांना एका एका विद्यार्थ्याला दहा ठिकाणी इंटरव्ह्यू देता येणार आहे, दहा जागेसाठी इंटरव्ह्यू देता येणार आहे विद्यार्थी मित्रांनो जास्तीत जास्त. हे हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. यानंतर महत्वाचा मुद्दा की ऑप्टिंग आउट जो काही एक टॅब दिलेला होता आणि ऑप्टिंग आउट हे पहिल्यांदा दिलेला आहे. मागच्या वेळेला दोन हजार सतराला जेव्हा भरती झालेली त्यावेळेला हा जो टॅब आहे हा दिलेला नव्हता, हे पहिल्यांदाच या ठिकाणी वापर केलेला आहे महाराष्ट्र राज्य परिषद आणि भरतीच्या संदर्भात पवित्र पोर्टलच्या माध्यमातून. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्टिंग आउटचा जी सुविधा दिली होती आणि ऑप्टिंग आउटची जी सुविधा आहे ही सुविधा तेरा, चौदा आणि पंधरा या जुलै या तारखेला दिली होती की तेरा, चौदा आणि पंधराला. उमेदवारांनी या ठिकाणी ज्या विद्युत उमेदवारांनी नो केलेला आहे, म्हणजे बहुतेक उमेदवार इकडे जॉईन झालेले असतील, इतर ठिकाणी जॉईन झाले असतील, त्या सर्व विद्यार्थ्यांनी आम्हाला मुलाखतीला यायचं नाहीये किंवा आम्हाला मुलाखतीची गरज नाहीये असं म्हणून नो म्हटलेलं आहे. यस किंवा नो असा टॅब दिलेला होता. मग ज्या विद्यार्थ्यांना यस केलेला आहे <clears throat> त्यांना इंटरव्ह्यूसाठी ते विद्यार्थी इंटरव्ह्यूसाठी पात्र होतील, म्हणजे त्यांच्या गुणवत्तेनुसार, त्यांच्या टेटच्या मार्क्सनुसार. पण जे विद्यार्थी जॉईन झालेले आहेत, जे विद्यार्थी कुठेतरी लागलेले आहेत, या विद्यार्थ्यांनी नो असं दाखवलेलं आहे. यामुळे निश्चितच आपला जो काही मुलाखत आहे म्हणजे मुलाखतीचे जे काही पर्सेंटेज आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण जे विद्यार्थी लागलेले आहेत ते पुन्हा आपल्या या निवड यादीच्या याच्यात म्हणजे आपल्या रांगेत नाही आहेत. त्यामुळे आपल्याला जी जो कट ऑफ आहे तो कट ऑफ आपण होऊन विद्यार्थी मित्रांनो नक्कीच खाली येणार आहे. म्हणून आपण कोणतीही गोष्ट टेन्शनमध्ये घेऊ नका किंवा त्यामध्ये प्रेशरने राहू नका, कारण आपला सुद्धा नंबर लागणार आहे. कमीत कमी साठ पंचावन्न पासून विद्यार्थ्यांनी मित्रांनो म्हणजे कॅटेगरी वाईज जर विचार करतो म्हटलं एस टी सारखी कॅटेगरी आहे तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पंचावन्न साठ पासून कट ऑफ येणार आहे, हा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. म्हणून ऑप्टिंग आउटच्या सुविधेमुळे आपल्याला खूप मोठा फायदा होणार आहे आणि कट ऑफ सुद्धा कमी लागणार आहे, हा सुद्धा विचार कमी करायचा म्हणजे मेरिट कमी लागणार आहे. नंतर ऑप्टिंग आउट ज्या ज्या विद्यार्थ्यांनी यस किंवा नो हा टॅब दिला होता, ज्या विद्यार्थ्यांनी यसही केलेला नाहीये आणि नोही केलेला नाहीये त्या विद्यार्थ्यांकरिता त्या विद्यार्थ्यांना एक दुःखाची बातमी आहे की ते जर विसरून गेले असतील किंवा केलं नसेल तर त्या विद्यार्थ्यांना पुन्हा या फेरीमध्ये त्या राऊंडला या ठिकाणी मुलाखतीसाठी कोणी ग्राह्य पकडणार नाही, हे त्यांनी या टॅबमध्ये दिलेलं आहे, म्हणजे न्यूज बुलेटिनमध्ये दिलेलं आहे. म्हणून विद्यार्थ्यांना हा सुद्धा विचार आपल्याला करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांनी यस किंवा नो ना दिलेला, यस किंवा नो असं जेव्हा ज्यांनी सिलेक्ट केलेलं नाही आहे त्या ते विद्यार्थी या मुलाखतीच्या जी काही भरती मुलाखतीची जी काही यादी आहे यातून बाहेर पडणार आहेत किंवा ते या ठिकाणी पात्र नसणार आहेत, हा सुद्धा विचार आपल्याला करायचा आहे. नंतर मुलाखत राऊंडसाठी जागा किती आहेत, तर विद्यार्थी मित्रांनो मुलाखत जागेसाठी जागा पाच हजारापर्यंत जागा आहेत. पाच हजार म्हणजे चार हजार नऊशे, चार हजार साडे नऊशे म्हणजे चार हजार नऊशेच्या वर जागा आहेत, म्हणजे पाच हजारापर्यंत विद्यार्थी मित्रांनो जागा आहेत मुलाखतीच्या राऊंडसाठी, हे सुद्धा विचारात घ्यायचे आहे. नंतर रयत शिक्षण संस्थेच्या ज्या विद्यार्थी आहेत त्यांना प्रश्न, त्यांचा थोडा प्रश्न आहे की त्यांचा जी निवड यादी आहे पवित्र पोर्टलची विदाऊट इंटरव्ह्यू आली ही जॉईन म्हणजे ही डिक्लेअर झाली, डिक्लेअर झाल्यानंतर कॅप राऊंड टाईपच ते म्हणजे सरकारी नियमानुसारच पवित्र पोर्टलनुसारच जॉईन म्हणजे डिक्लेअर झाली, विद्यार्थ्यांचे नावं पण आले, त्यांना कॉलेज शाळा अलाउड झाल्या रयत शिक्षण संस्थेच्या, पण त्या विद्यार्थ्यांचा सध्या संभ्रमात आहे, ते विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं नाही, त्या विद्यार्थ्यांना समुपदेशन झालेलं नाही, त्या विद्यार्थ्यांना कागदपत्रांच्या बोलवण्याचा म्हणजे कागदपत्रासाठी बोलवलेले नाही आहे, या सर्व गोष्टीचा प्रश्न विद्यार्थ्यांना पडलेला आहे. म्हणून या विद्यार्थ्यांनी टेन्शन न घेता या विद्यार्थ्यांचं न्यायालयामध्ये सध्याच्या याच्यात प्रलंबित आहे, त्यामुळे लवकरात लवकर ऑगस्ट महिन्याच्या आधीच या सर्व गोष्टी होतील आणि तुम्हाला तुम तुम्हाला पण जॉईनिंग मिळेल याकरिता आपण आशा व्यक्त करू. लवकरात लवकर आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावा. ज्या रय ज्या विद्यार्थ्यांचा रयत शिक्षण संस्थांमध्ये सिलेक्शन झालं आहे त्या सर्वांसाठी पण लवकरात लवकर त्यांचे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी यावी याकरिता न्यायालय सुद्धा लवकरच निर्णय लावेल. या सर्व गोष्टीचा आपल्याला विचार करायचा आहे. आणि हे जे मुद्दे तुम्हाला मी सांगितलेले आहे सहा ते सात मुद्दे, या सर्व मुद्द्याच्या आधारावर विचार जर करतो म्हटलं तर ऑप्टिंग आउट हे पहिल्यांदाच यावर्षी वापरण्यात आलं आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी नो केलेला आहे त्यामुळे जे विद्यार्थी पुन्हा तुमच्या भरतीमध्ये पुन्हा सामील होणार नाहीत, त्याच्यामुळे त्यांची जी जागा निघून गेलेली आहे त्या ठिकाणी तुमचा नंबर लागणार आहे. आणि हा निश्चितच हा जो कटऑफ आहे हा एस टीचा जर विचार करतो म्हणला पंचावन्न साठचा जर टक्का घेतला तर सत्तर पंचावन्न साठ सत्तर ऐंशी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना सुद्धा, कारण एका जागेसाठी दहा विद्यार्थी काढणार आहेत, त्यामुळे एका जागेसाठी दहा असल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो हा जो कटऑफ आहे हा खाली येणार आहे. आणि हा डोक हे डोक्यातून सध्या विचार काढा तुम्ही की मुलाखतीत जर आम्ही पात्र झालो तर तुमचे जे गुण आहेत किंवा तुमची जी निवड आहे हे टेटच्या मार्क्सवर न राहता तुमचे जे तीस मार्क्स जे इंटरव्ह्यूचे असणार आहे या सर्व गोष्टीवर तुमची जी निवड आहे ही महत्वाची असणार आहे. म्हणून शंभर टक्के त्या मुलाखतीसाठी, डेमोसाठी तुम्हाला देणं गरजेचं आहे, कारण पंधरा मार्काचं तुमचं इंटरव्ह्यू राहणार आहे, मुलाखत राहणार आहे, डेमो पंधरा मार्काचा राहणार आहे. मग या सर्व विद्यार्थ्या विद्यार्थ्यांनो याकरिता डेमोच्या संदर्भातील, मुलाखतीच्या संदर्भातील मी पुन्हा व्हिडिओ बनवतो आहे आणि त्यात कोणत्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे, कोणत्या गोष्टी चुका करायच्या नाही आहेत, काय करायला पाहिजे. कारण आपण दोन हजार दहा पासून जे डीएड झालेले विद्यार्थी आहे, बारा पासून विद्यार्थी डीएड झालेले विद्यार्थी आहेत, हे सर्व विद्यार्थी आता सराव गेलेला आहे. काही विद्यार्थी जे कॉन्व्हेंटला शिकवत आहेत, काही विद्यार्थी कॉलेजेसमध्ये शिकवत आहे, काही शाळेमध्ये शिकवत आहे, कोणी विषय स्पेशल विषयाला शिकवत आहेत, यांचा फायदा आहे. या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की डोक्यातनं काढा, शंभर टक्के लक्षात ठेवा की आपल्याला ही जी नोकरी लागणार आहे ही फुकट नोकरी लागणार आहे. काही संस्थावाल्यांना क्वालिटी पाहिजे असते आणि या क्वालिटीचा विचार करता आपण या सर्व गोष्टीचा स्वतः आपल्यातलं असलेलं कॅलिबर, आपल्यातलं असलेलं शंभर टक्के कसं देता येईल याकडे सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. आणि येत्या दोन ते तीन दिवसात किंवा याच वीकमध्ये, याच हप्त्यात आपल्याला गुड न्यूज मिळणार आहे. आणि ही जी विथ इंटरव्ह्यूची यादी, मुलाखती सहित जी यादी, हे नक्कीच लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. याकरिता जे मुलाखतीच्या संदर्भातील माहिती आणि डेमोच्या संदर्भातील जी माहिती आहे किंवा टीईटीच्या संदर्भातील ज्या काही इतर ज्या गोष्टी आहेत याकरिता हा व्हिडिओ आपल्याला मी या चॅनलवरती आपल्याला कायमस्वरूपी आपल्याला अपडेट मिळत जाईल. हा जो व्हिडिओ आहे मुलाखतीच्या संदर्भातला, कट ऑफच्या संदर्भातला आपल्याला कसा वाटला हे मला कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपले जे मित्र आहेत डीएडच्या संदर्भातील, जे पवित्र पोर्टलच्या संदर्भातील, जे पवित्र पोर्टल नोंद केलेल्या मुलाखतीच्या संदर्भातील जे काही लिस्टची वाट बघत आहे, या सर्वांना शेअर करा, जेणेकरून ते त्यांचं खच्चीकरण होणार नाही, त्यांना न्यूनगंड राहणार नाही, या सर्व गोष्टी नकारात्मकता राहणार नाही. याकरता या हा व्हिडिओ त्यांना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.